परिवर्तनाची सुरुवात आपल्या कुटुंबापासूनच करावी, नरहरी झिरवाळ. गुणवंतांचा सन्मान सोहळा प्रतिपादन. कोकणी कोकणा आदिवासी समाजसेवा संघ नाशिक यांच्या वतीने आयोजित गुणवंतांचा सन्मान सोहळा हा कार्यक्रम नाथकृपा लॉन्स, म्हसरूळ येथे अत्यंत जल्लोषात, सामाजिक भान आणि आदिवासी आत्माभिमानाने संपन्न झाला. या कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंतांचा, विद्यार्थ्यांचा तसेच कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. आदिवासी अस्मिता आणि एकतेचे प्रतीक म्हणून राजेंद्र कुंवर यांनी तयार केलेला नवीन लोगो आज सर्वांसमोर सादर झाला आहे. हा लोगो आपल्या संस्कृती, परंपरा आणि उद्दिष्टांचं उत्तम दर्शन घडवतो. हा सोहळ्याने आदिवासी समाजात नवचैतन्य निर्माण केले असून शिक्षण, संघटन आणि सामाजिक उत्तरदायित्व यांचा प्रेरणादायी संगम ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिकच्या माजी महापौर रंजनाताई भानसी होत्या. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी परंपरेनुसार धरतीपूजन, धानपूजन आणि महामानव यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या पूजन विधी मार्गदर्शन आदिवासी पुजारी दत्तू साबळे यांनी केले. यानंतर निसर्गवासी झालेल्या बांधवांना सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जयवंत गारे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राज्याचे अन्न व औषध प्रशासन आणि विशेष सहाय्यक विभागाचे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ यांनी उपस्थित गुणवंतांना शुभेच्छा देताना स्पष्टपणे मांडले की परिवर्तनाची सुरुवात ही आपल्या स्वतःपासून, आपल्या कुटुंबापासूनच करायला हवी. त्यानंतर माजी केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांनीही आपल्या अभ्यासपूर्ण आणि संवेदनशील शैलीत उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरणावर भर दिला. या कार्यक्रमात मंचावर अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्याचे मंत्री नरहरी झिरवाळ, केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, महापौर रंजनाताई भानसी, आदिवासी बचाव अभियानाचे अध्यक्ष प्राध्यापक अशोक बागुल, राष्ट्रीय अध्यक्ष संदीप साठे, अध्यक्ष जयवंत गारे, गटविकास अधिकारी JT Suryavanshi, आदिवासी अभ्यासक राम चौरे, राज्यपाल पुरस्कारप्राप्त सामाजिक विचारवंत KK Gangurde, doctor Dineshbhai Khandvi, Ananda Chaudhari, सरोजताताई भोये, doctor Raghunath Bhoye, BM Bagul, Harichandra Bhoye, Subhash Gawali, Suvarna Gangurde, भारतीताई भोये यांसह समाज नेते व मान्यवर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन खंबाईत, नामदेव ठाकरे व परशुराम पाडवी यांनी केले. त्याचबरोबर गीतेश्वर खोटरे यांनी आभार प्रदर्शन केले. Girna varta news साठी सहसंपादक पुंजाराम खांडवी सह राहुल गावित, नाशिक.